अकलूज येथील शिवामृत दूध उत्पादक सहकारी संघाच्या अधिमंडळाच्या पन्नासाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत पन्नास मेटन कंडेन्स मिल्क प्लांटला सभासदांनी एकमुखाने मंजुरी दिली. खासगी स्पर्धेत दुग्ध व्यवसाय टिकवण्यासाठी पावडर प्लांटची गरज असल्याचे संघाचे चेअरमन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितले. विजयनगर अकलूज येथील शिवामृत दूध उत्पादक सहकारी संघाच्या अधिमंडळाची पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाच्या रत्नाई सभागृहात संघाचे चेअरमन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या व उत्साही वातावरणात पार पडली. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील उपस्थितीत होते. यावेळी अहवाल सालात संघास सर्वाधिक दूध पुरवठा व पशुखाद्य खरेदी करणाऱ्या मानेवस्ती कोंडबावी या शिवामृत दूध संकलन केंद्रास सर्वसाधारण विजेतेपदासह एक्कावन्न हजार रुपयांचे पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार संस्थेचे चेअरमन पांडुरंग माने व सचिव युवराज वाघमारे यांनी स्वीकारला. याचवेळी संघास सर्वाधिक दूध पुरवठा व पशुखाद्य खरेदी करणाऱ्या अठरा संस्थांचा संघाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. प्रारंभी संघाचे संचालक संग्रामसिंह राणानवरे यांनी अहवाल सालात मृत्युमुखी पडलेल्या मान्यवरांना श्रद्धांजली अर्पण केली. संघाचे व्हाईस चेअरमन दत्तात्रय भिलारे यांनी स्वागतपर प्रास्ताविक करून संघाच्या प्रगतीचा आढावा घेतला. संघाचे कार्यकारी संचालक रविराज इनामदार यांनी सभेपुढील विषय वाचन केले. त्या सभासदांनी एकमुखाने मंजुरी दिली. खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, कोविडनंतर दुग्ध व्यवसायात मोठी घसरण निर्माण झाली, त्यामुळे अडचणी वाढल्या, परंतु दूध उत्पादक शेतकरी व कर्मचारी यांनी मोठ्या कष्टाने संघाला साथ दिली. म्हणूनच आज तीन वर्षानंतर संघ सुस्थितीत आला आहे. राज्य व केंद्र सरकारने दुग्ध व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न सुरू केले आहेत. गाव, तालुका, जिल्हा व राज्यस्तरावरील सहकारी संघांना पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी शासन ठोस निर्णय घेत आहे. याबाबत केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांच्या समवेत बैठक झाली असल्याचे ते म्हणाले. शिवामृत दूध संघ सुवर्ण महोत्सवी वर्षात पावडर प्लांट उभा करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या वार्षिक सर्वसाधारण सभेस राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, सहकार महर्षी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव माने देशमुख, शीतलदेवी मोहिते पाटील यांच्यासह संघाचे संचालक, सभासद, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आभार संचालक हरिभाऊ मगर यांनी मानले.
संघ असून सुद्धा या लेवलला येऊन पोहोचला. चौऱ्याण्णव पंच्याण्णवला जसं खाजगीकरण झालं, खाजगीकरणाबरोबर तोंड देत देत आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. वेळ काळ सगळा बदलला. कोविड नंतर प्रचंड मोठे हादरे तर सहकार क्षेत्रातील दूध संघांना बसले. आपणही त्यातून चुकलो नाही. आपलं त्यावेळेस संकलन साठ हजार लिटर होतं आणि त्यानंतर कोविड नंतर आपलं संकलन खाली आलं. विक्री तर प्रचंड खाली आली होती, म्हणजे अगदी तेवीस हजारापर्यंत पाऊच पॅकिंगची विक्री आपली खाली आली होती. एवढं मार्केट डिस्टर्ब झाले की आता ते पुन्हा घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून गेले तीन वर्ष आम्ही सातत्याने सगळे संचालक मंडळ प्रयत्न करतोय.
सातत्याने प्रयत्न केले, कर्मचाऱ्यांनी केले, संचालकांनी केले. पाऊच पॅकिंगचा सेल आपण तेवीस हजाराला खाली आलेला, तो आज तीस बत्तीस हजारापर्यंत आलेला आहे. त्याच पद्धतीनं हजार रुपयेचा आपण फक्त हजार लिटरचं आपण फक्त बाय प्रोडक्ट्स बनवत होतो, त्याची सरासरी दैनंदिन आज तेरा हजार लिटरपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. तेरा हजार लिटर दुधाचं आपण पाऊच पॅकिंग करतो. परंतु एवढ्यावर थांबून चालणार नाही. गेले वर्षभर आपण पाहिलं असेल की आपल्या दुधाचं बिल देण्यात मागं पुढे होतंय, कारण का सातत्याने चढ उतार व्यवसायामध्ये निर्माण होत आहे. आणि एक आठवण सुद्धा सगळ्यांना आपल्याला करून द्यायची की कोविडमध्ये आपण संघाने सगळ्यात जास्त दर दिले आणि खाजगी दूध उत्पादक संघाने सगळ्यांनी सतरा रुपयेपर्यंत दर खाली आणले. आपण तेव्हा सत्तावीस रुपये दर देत होतो.
सत्तावीस दिला, चौदा पंधरा देतो.
तेच सांगितलं, सोळा रुपयेपर्यंत खाली आला आकडा त्यांचा. शासनाचा धक्का आपल्याला होता की दर खाली आणायचा, परंतु शासनाने कोणती मदत केली नाही त्यामध्ये. या सगळ्या गोष्टीतून टिकतोय. या वर्षी आम्ही संचालक मंडळाने एक निर्णय घेतलेला की कसल्याही परिस्थितीत दुग्धजन्य पदार्थ जे आहेत आपले, त्याचा दैनंदिन वापर हा तेरा हजारावरून वीस हजारापर्यंत गेला पाहिजे आणि दुधाची विक्री ही आपली तीस हजारावरून पन्नास हजारावरती गेली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी अहोरात्र प्रयत्न करतायत आणि हे केलं तरच आपण मार्केटमध्ये टिकण्याच्या दृष्टिकोनातून सातत्य राहणार आहे. मार्केटपेक्षा उत्पादकाला दिलासा देणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण का पावडर प्लांटची मंजुरी आता आपली इन्स्पेक्शन पूर्ण झालेली आहे, म्हणजे काय कागदपत्र कंप्लीट केलेली होती, त्याचं ऑनलाईन त्यांनी तपासणी केली, त्यात आपल्याला शंभर पैकी नव्वद गुणांचं परीक्षण होतं. दहा गुण ते त्यांनी मंत्री समितीला ठेवलेले. नव्वद गुणांपैकी आपल्याला जवळजवळ चौऱ्याऐंशी गुण मिळालेले, म्हणजे आपली पहिल्यांदा मंत्री समितीकडे ते त्या विभागाचे मंत्री जे आहेत त्यांच्याकडे जाण्यासाठी मान्यता मिळाली आहे. तसंच बँकेचं सुद्धा कालच आपल्याला प्राथमिक मंजुरी कर्जासाठी मिळालेली आहे. या दोन्ही गोष्टी झाल्या, दूध प्लांट आपला झाला उभा तर मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळणार आहे. नुसतं पाऊच पॅकिंग आणि बाय प्रोडक्ट्स याच्यावरती आपण आता बाजारामध्ये टिकू शकणार नाही, बिलकुल टिकू शकणार नाही, हे सत्य तुम्हाला सगळ्यांना सांग. आणि टिकायचं असेल तर कसल्याही परिस्थितीत पावडर प्लांट आपल्याला टाकावाच लागणार आहे.
तरच आपण इतरांची, या मोठ्या सगळ्या खेळाडूंची स्पर्धा करू शकतो आणि त्यांच्या तोडीस तोड आपण उत्तर देऊ शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे संचालक प्रयत्न करतोय, करत राहू एवढं मी तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करतो आणि सगळ्यांचे आभारी मानतो सगळ्या संस्था चालकांचे. हे जे गेल्या वर्षभरापासून जे तुम्ही साथ देत आहे, ही न विसरण्यासारखी साथ आहे आणि तुम्ही सगळ्यांनी बिनधास्त राहा. या सहा महिन्यामध्ये पुन्हा आपल्याला रेग्युलर सगळे पेमेंट कसे राहतील या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्यांचा प्रयत्न राहील. आणि माझं तर स्वप्न आहे हे दोन लाखापर्यंत गेले पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं केंद्र शासनाच्या सहकार विभागाने नवीन स्कीम आणलेली आहे की नवीन दूध संस्था उभ्या करायच्या ज्या गावातल्या दूध संस्था बंद झालेल्या आहेत, तर त्यासाठी त्या संस्था नव्वद संस्थांचं टार्गेट शिवामृत दूध संघाला आलेलं आहे. तर आपण नवीन नव्वद दूध संस्था उभ्या करतोय आणि त्यासाठी अनुदान म्हणून सुरुवातीला एक लाख शहाऐंशी हजार रुपये प्रत्येक संस्थेला मिळणार आहे. तर या ठिकाणी जे संकलनवाले आहेत त्या सगळ्यांना विनंती राहील की आपलं संकलनाचं संस्थेत रूपांतर आपण जर केलं तर या संस्था मिळतील आणि ज्या ठिकाणी ज्या गावातून दूधच येत नाही त्यांनाही सक्षमीकरणासाठी निधी मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट संघासाठी सुद्धा जे संघ तालुका संघ असेल, जिल्हा संघ असेल, राज्य संघ असेल, याच्या सक्षमीकरणासाठी सुद्धा केंद्र शासन स्कीम घेऊन येते आणि सहकार टिकलं पाहिजे आणि सहकार पुढे आलं पाहिजे म्हणून मध्यंतरी मी त्या कमिटीवर आहे, अमित शहा त्या खात्याचे मंत्री आणि आपले पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा ते सुद्धा सहकार मंत्री म्हणून त्या त्याचे उपाध्यक्ष आहेत. तर मी त्या दोघांनाही विनंती केलेली आहे की महाराष्ट्रातले जेवढे काही सहकारी दूध संघ आहेत त्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून ते खंबीरपणाने उभं राहणार आहेत. आता तो एक एक सर्क्युलर यायला लागलेला आहे, पहिलं सोसायट्यांचा आलेला आहे, नंतर मग संघाचं जर सर्क्युलर येईल की त्या आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टिकोनातून, मार्केट उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून केंद्रच वरच्या पातळीवर विचार करते. अजून डिटेल्स आलेले नाहीत ते, परंतु मीटिंगमध्ये जी आम्हाला कल्पना दिली ती मी तुम्हाला सर्वांना सांगितली. आणि ज्या संस्था अडचणीत असतील त्यांना सुद्धा त्यांना सक्षम कसं करायचं या दृष्टिकोनातून सुद्धा केंद्र शासन मदत करणार आहे. जसे सर्क्युलर येतील तसं तुम्हाला सगळ्यांना त्या बाबतीत अवगत करत राहू. पुन्हा एकदा जी साथ तुम्ही खंबीरपणाने आमच्या सगळ्यांच्या मागे उभं राहिले त्याबद्दल मी सगळ्यांना आपल्याला आश्वासित करतो की निश्चित एक पुन्हा ते पहिला पावडर प्लांट सुरू झाला आपला की जे जुने दिवस होते ते दिवस पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही. एवढी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद. जय हिंद.